सुख सुख म्हणता हे दुःख ठाकून आले, भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले, भ्रमित मन कळेना हित ते आकळेना, परम कठीण देही देहबुद्धी वळेना. श्रोते हो, करुणाष्टकाच्या या 13व्या श्लोकात समर्थांनी सुख आणि दुःख या एकाच नाण्याच्या बाजू आहेत हे स्पष्ट केले आहे. मानवी आयुष्य पूर्णतः सुखी किंवा पूर्णतः दुःखी असे कधीच नसते. सुख आणि दुःख हा ऊन सावलीचा खेळ आहे. त्यामुळे सुख मिळाले म्हणून हुरळून जाऊ नये किंवा दुःख आले म्हणून नाराज होऊ नये. कारण ज्याला आपण सुख म्हणतो ते नक्की काय असते बरं? तर एखाद्या व्यक्तीच्या, वस्तूच्या किंवा अमूर्त गोष्टीच्या संदर्भात आपल्याला अनुकूल अशी अनुभूती येते तेव्हा आपण त्याला सुख म्हणतो. या सुखाची कल्पना ही व्यक्तिसापेक्ष आहे. त्यात जीवनात सुखदुःखाचे प्रमाण किती असे विचाराल तर तुकोबांच्या सांगण्यानुसार सुख हे जवापाडे आणि दुःख पर्वता एवढे हेच खरे. आपल्या अपेक्षेनुसार आपल्याला अनुभव नाही आला की आपण नाराज होतो, दुःखी होतो. त्यामुळे या जीवनात खूप सुख आहे असे म्हणता म्हणता दुःख आपल्यासमोर कधी ठाकेल हे सांगता येत नाही. मानवाला वारंवार दुःख सहन करावे लागले की त्याचे मन दुश्चित्त होते. ते अन्य कशातच लागत नाही, ते अतिशय नाराज असते. अशा प्रसंगी खरे तर भगवंताच्या नामस्मरणाने बरे वाटायला हवे, पण ते तसे वाटत नाही. कारण या नामस्मरणात मन गुंततच नाही. त्या मनात वारंवार दुःखाचेच विचार येत असतात. असे मन वारंवार दुश्चित्त झाले तर मन भटकते, भ्रमित होते. अशा भ्रमलेल्या मनाला मग आपले हित नक्की कशात आहे हे कळतच नाही. कोणी कितीही वारंवार उपदेश केला तरी मन दुःखद स्मृतीतच अडकून पडते. त्यातून देहाची देहबुद्धी वळत नाही. म्हणजे काय, तर मानवाला देहजन्य सुखाचा किंवा दुःखाचा विसरच पडत नाही. ज्या गोष्टींमुळे देहाला सुख होते त्या गोष्टी वारंवार कराव्याशा वाटतात आणि जर देहाला काही यातना झाल्या तर त्या विचारातच मन अडकून पडते. म्हणजे देहाबद्दलचा सततचा विचार बुद्धी सोडून देऊ शकत नाही. म्हणजे मन आणि देह दोन्ही आता ताब्यात नाहीत. असा माणूस भगवंताच्या नामस्मरणाकडे कसा वळेल बरे? खूप कठीण आहे. कोणत्याही भक्ताला काय किंवा साधकाला काय, अशा परिस्थितीला सामोरे जावेच लागते. हेच समर्थांना येथे सुचवायचे आहे. आणि म्हणून ते म्हणतात, सुख सुख म्हणता हे दुःख ठाकूनी आले, भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले. भ्रमित मन कळेना हित ते आकळेना, परम कठीण देही देहबुद्धी वळेना. जय जय रघुवीर समर्थ.